नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, माझी बहीण लाडकी योजनेची सुरुवात झालेली आहे. तसे मित्रांनो, कोणत्या खात्यावरती हे पहिला हप्ता जमा होणार आहे आपण याबद्दल सविस्तर अशी माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहे. मित्रांनो, त्या अगोदर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनेलच्या माध्यमातून बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, आपण जर बघितले तर या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात अर्ज मा मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेचे या ठिकाणी अपलोड करण्यात आलेले आहेत. तसे मित्रांनो, या ठिकाणी ब मोठ्या चर्चेला हा विषय आहे की लवकरात लवकर या योजनेचा पहिला हप्ता जो आहे हा पहिला हप्ता पात्र असलेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता ह्या योजनेचा जो काही पात्र लाभार्थी आहे ह्या पात्र लाभार्थ्यालाच आता ही योजनेचा लाभ मिळावा यासाठी ह्या लाभार्थी बँक खात्यामध्ये डायरेक्ट डेबिटद्वारे ह्या योजनेचा पहिला हप्ता जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी कोणत्या बँक खात्यामध्ये, महाराष्ट्र बँकमध्ये की बडोदा बँकमध्ये, काही एच डी एफ सी बँकमध्ये की एस बी आय बँकमध्ये की पोस्ट पेमेंट बँकमध्ये, कोणत्या बँक खात्यामध्ये हे पहिला हप्ता जो आहे हा खा जमा होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ही योजना जर राबवत असता जो काही लाभार्थी पात्र आहे त्याच लाभार्थ्याला हा हप्ता मिळाला पाहिजे, अशा प्रकारचे योजनेचे उद्दिष्ट आहे, शासनाचे उद्दिष्ट आहे. तर मित्रांनो, ही योजना आता डी बी टीद्वारे राबवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, डी बी टी म्हणजे या ठिकाणी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. मित्रांनो, या ठिकाणी जे काही आधार लिंक आहे, काही पात्र लाभार्थी आहे ते याची आधार लिंक ज्या बँकेला असणार आहे त्याच बँक अकाउंटमध्ये जो काही पंधराशे रुपयाचा हप्ता असणार आहे किंवा दोन महिन्यांचा मिळून तीन हजार रुपयाचा हप्ता असणार आहे, हा हप्ता आता त्या बँक अकाउंटमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, ते बँक ती बँक कुठलीही असो, कोणतीही असो, महाराष्ट्र असो, एच डी एफ सी असो, बडोदा असो किंवा कोटक बँक असो किंवा एस बी आय बँक असो किंवा पोस्ट बँक असो, कोणतेही अकाउंट हे चालू असणे गरजेचे आहे. कोणते अकाउंट हे असू द्या, ते अकाउंटला जर आपला आधार लिंक आणि काही के वाय सी असेल, इतर N P C I link असेल किंवा डी सर्व काही आधार लिंक असेल, हे प्रोसेस जर संपूर्ण असेल तर तुम्हाला या योजनेचा पहिला हप्ता तुमच्या कोणत्याही बँकमध्ये खाते असले तरी त्या खात्यावरती जमा होणार असल्याची आपल्याला माहिती मिळालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तर मित्रांनो, काही व्हिडिओच्या माध्यमातून अशा प्रकारे माहिती पसरवण्यात आलेली होती की हीच बँक असली पाहिजे, तीच बँक असली पाहिजे, असे काही नाही. मित्रांनो, फक्त आपले आधार लिंक असली पाहिजे त्या खात्याला आणि डी बी टीद्वारे या ठिकाणी ह्या हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून असतो. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओ एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.